नमस्कार मित्रांनो, मी सुधीर तळेकर टेक कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतीअंतर्गत कोणकोणत्या योजनेचा लाभ गावातील नागरिकांना दिला जातो आणि या योजनेचा किती जणांना लाभ होतो, तसेच तुमच्या गावात कोणकोणत्या योजना राबवल्या जातात याची सर्व माहिती तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही घरबसल्या बघू शकता. पण ते कसं हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर टेक कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर टेक कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या गावातील ग्रामपंचायतीअंतर्गत कोणकोणत्या योजनेचा लाभ नागरिकांना दिला जातोय, त्याचे लाभार्थी कोण कोण आहेत याची सर्व माहिती बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये नरेगा असं टाईप करायचं आहे. याची जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नरेगा असं सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला येथे खाली पंचायत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा जर तुम्ही वरती नरेगा महात्मा गांधी नरेगा यावरती क्लिक केलं तरी चालेल. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता येथे तुम्ही बघू शकता Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme असा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट स्टेट किंवा युनियन टेरिटरी या ठिकाणी सिलेक्ट स्टेट यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर भारतातील जेवढे काही राज्य आहेत त्यांचे नाव येईल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. मी महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करतो. महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली महाराष्ट्र आणि राईट साईडचा एरो येत आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला राईट एरोवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत त्यांची लिस्ट येईल. आता या लिस्टमधून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जिल्हा निवडण्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला येथे तुम्ही बघू शकता सिटीजनच्या खाली एक ब्लॉक नावाचं ऑप्शन दिसतोय. ब्लॉकच्या कॉलममध्ये तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तुमचा तालुका निवडल्याच्या नंतर पुन्हा एकदा तुम्हाला येथे तुमच्या तालुक्यातील ज्या काही पंचायत आहेत त्याच्यामधून तुमची जी कोणती पंचायत आहे ग्रामपंचायत ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे.
ग्रामपंचायत सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता तुमच्या ग्रामपंचायतीअंतर्गत कोणकोणत्या योजनांचा लाभ तुमच्या गावातील नागरिकांना दिला जातोय, यापैकी किती योजना पूर्ण झालेल्या आहेत, किती अप्रूव्ह झालेल्या आहेत आणि किती पेंडिंग आहेत याचे डिटेल्स पूर्ण माहिती तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला आता इथे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्ही येथे या ठिकाणी बघू शकता R5 I double P आणि E. तर या ठिकाणी जो 5 नंबरचा कॉलम आहे त्यामध्ये तुम्हाला 2 नंबरचा जो ऑप्शन आहे लिस्ट ऑफ वर्कर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लिस्ट ऑफ वर्क या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्हाला येथे वर्क कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्टवरती क्लिक करून येथे ऑल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासमोर वर्क स्टेटस या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी देखील तुम्हाला ऑल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या वर्षाची माहिती बघायची आहे ते वर्ष या ठिकाणी फिनान्शियल इयर या ठिकाणीवरती क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी मागील 3 वर्षाचा डाटा बघू शकता. तर मला पूर्ण तीनही वर्षाच्या ज्या काही योजना आहेत त्याची माहिती बघायची तर मी या ठिकाणी ऑल या पर्यायावरती क्लिक करतोय. ऑल या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमच्या गावात कोणकोणत्या योजनेचा लाभ कोणाकोणाला दिलेला आहे आणि त्याचं वर्क स्टेटस इथे बघू शकता कम्प्लिटेड म्हणून. त्याच्यानंतर कोणत्या वर्षी योजना दिलेली आहे ते फायनान्शियल इयरमध्ये बघू शकता आणि इकडे तुम्ही त्याचा असिस्ट ID वगैरे पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या गावातील ज्या काही योजना आहेत, ज्या कोणत्या नागरिकांना त्याचा लाभ दिला आहे त्याची पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी तुम्ही वर्क स्टेटसमध्ये आणखी कोणाकोणाच्या योजना आहेत ज्या मंजूर झाल्या आहेत त्याचे नाव देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. तर या ठिकाणी ज्यांची कामं मंजूर झाली आहेत त्या ठिकाणी अप्रूव्ड येईल आणि ज्यांची कामं पूर्ण झाली आहेत त्या ठिकाणी कम्प्लिटेड येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील ज्या कोणत्या नागरिकांना या ग्रामपंचायतीअंतर्गत महत्त्वाच्या योजनेचा लाभ दिला जातो त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.